नमस्कार. दीपस्तंभ भाषण कला या कोर्समध्ये मला भरपूर काही शिकायला भेटलं. सरांनी इतकं छान मनोरंजन केलं की तीन हप्ते कसे गेले हे तर कळालेच नाही, पण त्या जीवनामध्ये जगायचं कसं, एक चांगला व्यक्ती बनून विचारामध्ये कसे परिवर्तन घडवायचं, आपल्या भाषणामध्ये आपण ज्यावेळेस समोर बोलत असतो त्यावेळेस कसा आदर मान सन्मान राखायचा, सर्व गोष्टीचं सरांनी एक प्रशिक्षण छान प्रकारे मला दिलेलं आहे.
मला अनेक अशा गोष्टी नवीन नवीन कळाल्या की कोणत्या प्रकारे आपण आपले भाषण सुधारलं पाहिजे, किंबहुना लोकांच्या मनावर राज्य कसे करावे आणि नवीन नवीन मुद्दे कसे घालावेत, मुद्दे कसे लक्षात ठेवावे, हे सर्व काही सरांनी शिकवलेलं आहे. त्याच्यामुळे त्याचा मला भविष्यात उपयोग होणार आहे. सरांचे मनापासून खूप आभार, धन्यवाद.
त्यामध्ये सराच्या सराच्या प्रेमाने सर्व काही गोष्टी आम्हाला अशक्यही गोष्ट शक्य झालेली आहे. ते सर्व काही सरांमुळे, रवी सरांमुळे झालेलं आहे.
भाषण कसं करायचं, सूत्रसंचालन कसं करायचं याचा पुरेपूर मी अभ्यास केला होता. पण सरांचे जे पाठांतर आहे, सरांचे जे शिकवण्याची पद्धत आहे, त्यामुळे मी जास्त भारावून गेलो असल्यामुळे मला हा कोर्स परत परत करायची इच्छा होते आणि यामुळे माझा भरपूर सराव होतो आणि यामुळे जो माझा आत्मविश्वास वाढत चाललेला आहे त्यामुळे नक्कीच मला मदत होईल. उत्तम वक्ता बनायचं असेल तर हा कोर्स त्यांनी नक्की जॉईन करावा आणि स्वतःचं वक्तृत्व बहरावं, एवढंच मी सांगतो.
दीपस्तंभ कला अकादमीचा भाषण कोर्स तीन दिवसाचा पूर्ण केलेला आहे. या तीन दिवसामध्ये आम्ही सरांकडून बऱ्याच काही गोष्टी शिकलो, जसे वाचन करणे, पाठांतर करणे. ह्या गोष्टीला आजच्या समाज माध्यमामध्ये जणू काही या गोष्टी लुप्त झालेल्या आहेत, त्यामुळे त्याबद्दलचा आत्मविश्वास हा कुठेतरी माझ्यामध्ये कमी झाला होता. परंतु या तीन दिवसाच्या कोर्समध्ये पाठांतर आपण आजही करू शकतो, वाचन करू शकतो, त्याचं चिंतन करणं, मनन करणं, पाठांतर करणं, या सर्व गोष्टी मी आज सरांकडून शिकले आहे. त्याबद्दल मी सरांचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
तर मग वाट कसली पाहताय? खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधून आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रभावी बोला, जग जिंका. तर मग वाट कसली पाहताय? खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधून आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रभावी बोला, जग जिंका.